नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण दसऱ्याची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये
दसरा हा हिंदूचा प्रमुख सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. सर्वात शुभ साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून दसरा मानला जातो. देशभरात नवरात्रीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रोत्सवात नऊ रात्री आणि नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या उत्सवाला हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात
बावीस सप्टेंबरपासून झाली आहे.
नवरात्रीचा उत्सव दसऱ्याच्या दिवशी समाप्त होतो. यंदाचा दसरा
दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे.
दसऱ्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याचे मानले जाते. दसरा का साजरा केला जातो आणि या दिवशी शस्त्राचे पूजन का केले जाते याबद्दल सविस्तर माहिती आपण घेऊया. दसरा का साजरा केला जातो? विजयादशमी दसरा हा हिंदूच्या प्रमुख सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. सर्वात शुभ साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून दसऱ्याचे पावित्र्य मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार दसरा साजरा करण्यामागील एक समज असा आहे की या दिवशी दुर्गा देवीने चंडीचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. महिषासूर आणि त्याच्या सैन्याने हैराण केल्यामुळे देवीने या राक्षसाशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी महिषासुराचा अंत केला. त्यामुळे नवरात्रीनंतर दसरा साजरा करण्याची परंपरा आहे. तर प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या दिवशी शस्त्राच्या पूजेबरोबरच लोक वाहनाचीही पूजा करतात. शिवाय अनेक शुभ कामांची सुरुवात देखील या दिवसापासून केली जाते. अपराजिता देवी म्हणून एका सुपारीची पूजा करावी. अपराजिता देवी म्हणून एका सुपारीची पूजा केली जाते. जे लोक दरवर्षी दसऱ्याला जय आणि विजयाची पूजा करतात त्यांना नेहमी शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि त्यांना कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. असे मानले जाते की भगवान रामाने नऊ दिवस माता दुर्गेची पूजा केली आणि नंतर जया विजया देवीची पूजा केली. यानंतर राम रावणाशी लढायला निघाले. तसेच जया आणि विजया देवीची पूजाही दसऱ्याच्या दिवशी करावी. दसऱ्याचा सण पावसाळ्याचा शेवट आणि शरद ऋतूचा प्रारंभ दर्शवतो. या दिवशी अपराजिता देवीसोबत जया आणि विजया यांचीही पूजा केली जाते. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपराजिता देवीची स्थापना करून प्रार्थना करायची असते की मला विजयी कर. दसऱ्या दिवशी संध्याकाळी शमीच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने भाग्य उजळते आणि ग्रह नक्षत्रांच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळते. नवरात्रीमध्ये शमीच्या पानांनी देवीची पूजा केली जाते. यासोबतच शमीची पाने महादेवालाही अर्पण केली जातात. दुसरीकडे शमीचे झाड हे न्यायदेवता शनीचे असल्याचे मानले जाते, त्यालाही शमी अर्पण केली जाते. तर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करावी. दसरा हा कोणत्याही कामासाठी शुभ मानला जातो. प्राचीन काळी क्षत्रिय युद्धावर जाण्यापूर्वी दसऱ्याची वाट पाहत असत. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून नवीन कामांना सुरुवात केली तर त्यातही यश न निश्चितच मिळते असे मानले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या आपट्याच्या झाडावरती आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरवांच्या सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. शिवाय दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून आजही गावोगावी वाटली जातात. विद्येची देवता मानले गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन दसऱ्याच्या दिवशी केली जाते. दसऱ्याच्या दिवशी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. लोक या दिवशी परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. सायंकाळी गावची सीमा ओलांडून ईशान्येस जाऊन शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करायची परंपरा आहे. त्यानंतर योद्ध्यांनी शस्त्रपूजन, व्यापाऱ्यांनी व्यापारासाठी प्रयाण व विद्यार्थ्यांनी सरस्वती पूजन करायचे अशी प्रथा असते. या दिवशी मुले पाटीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. पुस्तकांची आणि वह्याची पूजा होते. सरस्वती देवीला विद्येचे आराध्य दैवत मानलं जात असल्याने विद्यार्थी आपल्या पुस्तकांची पूजा करतात. साहित्यिक, ग्रंथकार आपल्या ग्रंथांची पूजा करतात. ज्या गोष्टींपासून आपल्याला ज्ञान मिळते त्या सर्व गोष्टींची पूजा करता येते. पूजनासाठी एका दगडी पाटीवर श्री महासरस्वतीची प्रतिमा काढावी. कारण असे सांगितले जाते की पहिले वाङ्मय दगडावर कोरले गेले होते व गायत्री देवीची पहिली प्रतिमा श्री परशुरामाने पाषाणावर काढली होती. श्री सरस्वतीची प्रतिमा प्रथम परशुरामाने काढली होती व धारिणीने रेखाटली होती. परशुराम हे महाविष्णूंचा सहावा अवतार होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव धारिणी होते, जी आल्हादिनी आहे. धारिणी ह्या भूदेवी वरुणाची कन्या आहे. पूजास्थळ स्वच्छ करून घ्यावं. तेथे पाट मांडून त्यावर लाल कपडा अंथरावा. पाटावर सरस्वती काढलेली पाटी ठेवावी. जवळच सरस्वती देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. त्यासमोर मुलांची अभ्यासाची पुस्तकं किंवा इतर ज्ञानवर्धक पुस्तकं ठेवावीत. जवळ आपट्याची पाने ठेवावीत. देवीच्या नावाने खाली तांदळाची रास करून त्यावर कुंकू लावलेला कलश स्थापन करावा. त्याला आजूबाजूने आंब्याची पाने लावून मधोमध नारळ ठेवावा. देवीला सरस्वती चिन्हावर आणि पुस्तकांवर हळदी कुंकू व्हावं. फुलं अर्पण करावीत. उदबत्ती, समई आणि दिवा लावावा. फळांचा नैवेद्य दाखवावा. ज्ञानरूपी महासागर असलेल्या देवी सरस्वतीची कृपा आपल्यावर सदैव राहावी म्हणून देवी सरस्वतीची वंदना करावी.
या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा अशी प्रार्थना करायची आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.